नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, जगाला ज्ञानदीप देणारा आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास सांगणारा आपला महाराष्ट्र, सह्याद्रीच्या कुशीत विसावलेल्या धुक्यानं नटलेल्या भीमाशंकराच्या पुण्यभूमीमध्ये खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील एक निसर्ग संपन्न गाव म्हणजे चिखलगाव. हिरवाईनं नटलेली शेतं, टेकड्यांमधून वाहणारे झरे अशा पवित्र भूमीत सर्वसामान्य पण संस्कार समृद्ध कुटुंबात लक्ष्मण रामभाऊ मुके यांचा जन्म झाला. घरात वारकरी संस्कार, देवाची सात्विक ओढ आणि भक्ती सेवेची शिकवण याचं धन त्यांनी आपल्या वाडवडिलांकडून घेतलं. आई सकुबाई रामभाऊ मुके भक्ती आणि मायेची मूर्ती, वडील रामभाऊ महादू मुके कष्ट, प्रामाणिकपणा आणि संयमाची चालती बोलती पाठशाळा.
पाच बहिणींच्या प्रेममायेच्या गोंदनात आणि हे दोघे भाऊ कुटुंबाच्या अपेक्षांच्या प्रकाशात त्यांचं बालपण बहरत गेलं. मोठा परिवार असूनही शिक्षणाविषयी घरात अपार श्रद्धा होती. याच निसर्गाच्या मांडीवर विसावलेल्या चिखलगावातून आलेली एक निर्मळ, शालीन, कर्तव्यदक्ष कन्या, धोंडीभाऊ गोपाळे यांची लाडकी मुलगी ठकूबाई. लहानपणापासूनच शांत, सौम्य बोलणं, मनात मायेचा अथांग साठा. घरातील संस्कारांनी तिला प्रेम, संयम आणि कर्तव्यनिष्ठतेची खरी ओळख दिली. हीच शालीनता आणि संस्कार संपन्नता घेऊन त्या झाल्या लक्ष्मणरावांच्या सहधर्मचारिणी. त्यांची चार अनमोल रत्न, दोन मुले आणि दोन मुली. घर, संसार, जबाबदाऱ्या आणि वेळोवेळी येणारी संकटं या सर्वांमध्ये ठकूबाई ठामपणे उभ्या राहिल्या.
लक्ष्मणरावांचं प्राथमिक शिक्षण सरस्वती विद्यामंदिर चिखलगाव येथे झालं, तर माध्यमिक शिक्षण त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय वाडा येथे 11वी पर्यंत पूर्ण केलं. बालपणापासून अभ्यास, समजूतदार, शांत आणि जिद्दी स्वभाव, कष्टाला कधीही न घाबरणारा आणि ठामपणे पुढे जाणारा. घरची आर्थिक परिस्थिती साधी असल्यानं कौटुंबिक जबाबदाऱ्यांनी त्यांना मुंबईकडे नेलं. तिथे नोकरी मिळाली, परंतु त्यांच्या मनाचा ठाव मात्र गावातील माणसांमध्ये, समाजात, शेतकऱ्यांमध्ये रेंगाळत होता. जगायचं तर माणसांसाठी, स्वतःपुरतं नव्हे, या अंतर्मनाच्या हाकेला ते कधीच दाबू शकले नाही. त्यांनी महाराष्ट्र राज्य सहकार सचिवाचं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि 1972 साली पुणे जिल्हा देखरेख संघात सचिव म्हणून सहकार क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं. कामातील विश्वासूपणा आणि निष्ठा पाहून 1978 साली त्यांची बदली चिखलगाव येथे झाली. त्यानंतर सेवानिवृत्तीपर्यंत सहकार क्षेत्रात त्यांनी असंख्य गावांमध्ये बीबी, देवोशी, वाडा, साकुर्डी, येनिये आणि अवदर अशा अनेक ठिकाणी विश्वासाचा झेंडा फडकवला.
लक्ष्मणराव समाजकार्यात मग्न असत, गावोगाव प्रगतीची धुरा वाहत असत. त्यांच्या या संपूर्ण समाज जीवनाला शांतपणे पाठबळ देणारी सावली म्हणजे ठकूबाई. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो ही वाक्यरचना कुणासाठी तरी नाही तर ठकूबाईंसाठीच लिहिल्यासारखी वाटते. विविध कार्यकारी सोसायटी या संस्थेशी संलग्न शेकडो शेतकरी बांधवांसोबत त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं. सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय पातळीवर त्यांचा दबदबा वाढत गेला. त्यांच्या प्रामाणिकपणाला भारावून 1981 साली वाडा ग्रुप सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत शेतकरी बांधवांनी त्यांना स्वतःहून उभं केलं आणि ते प्रचंड बहुमतांनी विजयी देखील झाले. उपाध्यक्षपदाचा मान ही त्यांच्या सेवाभावी वृत्तीची खरी पोचपावती होती.
1985 साली झालेल्या चिखलगाव ग्रामपंचायत निवडणुकीत ग्रामस्थांनी प्रेम आणि विश्वासानं त्यांना सरपंच म्हणून निवडलं. सरपंच पदाची जबाबदारी त्यांनी लोकहिताच्या असंख्य कामांनी समर्थपणे पार पाडली. लोकप्रिय आमदार स्वर्गीय नारायणरावजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील मोठी मोठी विकास कामे त्यांनी मार्गी लावली. जनतेच्या कामात प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता जपल्यामुळे 1989 साली त्यांना पुन्हा सरपंच म्हणून निवडण्यात आलं. 10 वर्षाच्या सरपंच काळात त्यांचा अनुभव आणि सहकार चळवळीतील त्यांचं योगदान पाहून 1992च्या पंचायत समिती निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात आली. लोकांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर अपार विश्वास टाकला आणि ते प्रचंड बहुमतांनी विजयी झाले. या काळात त्यांनी चास कमान प्रकल्पाच्या पुनर्वसनास सुरळीत गती देत अनेक प्रश्न मार्गी लावले. आरळा, भीमा आणि येनुरा या नद्यांवरील पूल बांधून शेकडो लोकांच्या दळणवळणाचा मार्ग मोकळा केला. 25 वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांचं योगदान मोलाचं आणि लोकाभिमुख होतच.
आध्यात्मिक क्षेत्रातही ते तितकेच सक्रिय. वारकरी परंपरेची ओढ त्यांच्या रक्तातच आहे. खेड आंबेगाव जुन्नर परिसरातील धार्मिक मंडळांच्या माध्यमातून त्यांनी वारकरी संप्रदायाचा वसा जपत असंख्य लोकांना चांगल्या मार्गावर नेलं. स्वर्गीय हरिभक्तपरायण मारुती बाबा गुरव यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम होता. संतांची शिकवण त्यांच्या ओठावर कायम घुमत असे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, या संत वचनानुसार त्यांनी आयुष्याचा प्रत्येक क्षण जगला आणि हाच आनंद आजही त्यांच्या चेहऱ्यावर झळकताना दिसतो.
सेवानिवृत्तीनंतरही ते थांबले नाहीत. चिखलगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकीत सहभागी होऊन चेअरमन आणि सदस्य म्हणून काम करत त्यांनी सोसायटीला तालुक्यातील अग्रगण्य संस्थांपैकी एक बनवण्यात मोलाचं योगदान दिलं आहे. खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना खेड तालुका देखरेख संघ आणि पुणे जिल्हा सचिव संघटनेत उपाध्यक्ष पदावर काम करण्याची संधी दिली. कुटुंब त्यांच्या आयुष्याचं मुख्य केंद्र. आई वडिलांची शिकवण, एकत्र कुटुंब पद्धती आणि नातेवाईकांविषयी अपार प्रेम या मूल्यांवर त्यांनी आयुष्य उभं केलं. मुला मुलींना उच्च शिक्षण देऊन बदलत्या काळानुसार मुलांना स्वतःच्या पायावर खंबीरपणानं उभं केलंय.
50 वर्षांच्या अविरत समाजसेवेच्या या प्रवासात त्यांनी जपलेली नाती, मिळवलेला विश्वास, सुसंस्कृत घडवलेली पिढी आणि निस्वार्थ केलेला परमार्थ हीच खरी त्यांच्या आयुष्यातील संपत्ती आहे. आज 75च्या उंबरठ्यावर उभे राहून जेव्हा ते जीवनाकडे मागे वळून पाहतात, हजारो लोकांच्या मनात त्यांनी मिळवलेलं आदराचं स्थान हेच खरं त्यांच्या आयुष्याचं यश आणि गमक आहे. आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांना लाभलेल्या 10 नातवंडांनी त्यांच्या आयुष्यात आनंदाचे इंद्रधनुष्य रंगवलं आहे. प्रत्येक नातवंडासाठी त्या म्हणजे मायेचा न संपणारा झरा.
लक्ष्मणरावांच्या यशामागे, त्यांच्या निर्णयामागे, पावलामागे ठकूबाईंची साथ, त्यांचा विश्वास आजही भक्कम उभा आहे. मुलेही उच्च शिक्षित, एक इंजिनियर होऊन स्वतःच्या कंपनीच्या निमित्ताने पुण्यात स्थिर स्थावर असून दुसरे सुपुत्र डेअरी आणि शेती व्यवसायात अग्रेसर ठरले आहेत. एक मुलगी प्रिंटिंग व्यवसायात नावलौकिक मिळवून भोसरी येथे उद्योजिका ठरली आहे, तर दुसरी सुकन्या ज्ञानदानाच्या कार्यात अग्रेसर ठरत आदर्श शिक्षिका म्हणून कडधे या ठिकाणी कार्यरत आहे. एक नात MBBS शिक्षण घेत असून दोन नातवंडे इंजिनियर झाली आहेत व पुढील इतरांचे शिक्षण सुरू आहे.
लक्ष्मणराव मुके नाव सामान्य, पण जीवन प्रवास असामान्य. भक्ती, कष्ट, सेवा, सहकार आणि प्रेम या साऱ्यांचा सुंदर सुमंगल संगम म्हणजे त्यांची ही प्रेरणादायी जीवनगाथा.
जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संगा, तळहाती इंद्रधनु सप्तरंगा. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संगा, तळहाती इंद्रधनु सप्तरंगा.